नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत, डॉक्टरही सांगतात प्रत्येक अवयवासाठी करा हे दहा सोपे उपाय, जाणून घ्या. पहिलं, हृदय. रोज थोडं चाललं की खुश होते. दुसरं, मेंदू. पुस्तक वाचलं की तल्लख राहते. तिसरं, फुफ्फुस. खोल श्वास घेतला की मोकळी. चौथं, हाडं. थोडं ऊन घेतलं की मजबूत. पाचवं, रक्त. पाणी वेळेवर घ्यायला की सुरळीत. सहावं, त्वचा. काळजी घेतली की चमकदार. सातवं, इम्युनिटी. भरपूर झोप घेतली की ताकदवान. आठवं, पोट. दही छास खाल्लं की पचन मस्त. नववं, डोळे. मोबाईलमधून ब्रेक दिला की आराम. दहावं, मन. ध्यान केलं की शांत. बस, छोट्या सवयी ठेवा, शरीर तुमचा आयुष्यभर साथ देईल. आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.